सुरगाणा तालुक्यातील पांगारणे प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सुविधांचा अभाव, बॅटरी लावून महिलांची प्रसूती, धक्कादायक प्रकार. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील सीमावर्ती भागात आरोग्य केंद्रात पुरेसा आरोग्य सेवा उपलब्ध नसल्याने रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. यात येथील धक्कादायक घटना केंद्रीय आरोग्य मंत्री जनकल्याण कुटुंब झाल्याने ग्रामीण भागातील रस्ते, प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र या ठिकाणी चांगल्या सोयी उपलब्ध होतील अशा नागरिकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु आदिवासी खेड्यापाड्यात सुविधांचा फज्जा उडाल्याने अक्षरशः वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांनाच मोठी धावपळ करावी लागते. अशीच एक घटना दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मांदा गुही येथील रहिवासी नेहा सचिन महाले या महिलेला तिचे सासरे मनोहर महाले यांनी प्रसूतीकरिता पांगारणे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता तेथे अंधाराचे साम्राज्य पसरले असल्याने प्रसूती कक्षात बल्बची सुविधा नसल्याने दवाखान्यात आलेल्या पेशंटच्या नातेवाईकांनी यांना न सांगता एक बल्ब आणून उजेडात दिवे भवे केले. अशा स्थानिक नागरिकांनी व उपचारासाठी आलेल्या रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध नाही, आवार स्वच्छतेचा अभाव, शेडची कमी उंची असल्यामुळे पत्र्यामुळे उन्हाळ्यात उन्हाचे चटके सहन करावे लागतात. खिडक्यांना जाळ्या नाहीत, औषधांचा तुटवडा, कोविड काळातील उभारलेल्या जननिधीतून जनरेटर त्यांचा वापर, वीज पुरवठा नसेल, आवारात सोलर सिस्टीम बसवण्यात आली आहे, त्याची मात्र शोभेची बाहुली बनली आहे असा आरोप नागरिकांचा आहे. रिक्त पदे रिक्त आहेत. आठ जानेवारी रोजी मांदा येथील महिलेला प्रसूतीकरिता रात्री साडे अकरा वाजता कक्षात घेतले असता सव्वा बारा वाजता वीज अचानक गेली होती. मात्र मोबाईल आणि बॅटरीचा उपयोग करून आम्ही महिला प्रसूती सुखरूप केली. दवाखान्यात आरोग्य केंद्रात दोन वर्षापासून एकही शिपाई कर्मचारी नाही, त्यामुळे रुग्णसेवा देण्यात अडचणी येत आहेत असे प्रतिपादन आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयेंद्र थविल यांनी सांगितले. पांगारणे प्राथमिक आरोग्य केंद्रात अंतर्गत रघतविहीर, कुकुडणे, करंजूल, गोंदुणे, हडकाईचोंड रिक्त पदांच्या तपशील खालीलप्रमाणे: आरोग्य सहाय्यक एक, परिचारिका पाच, परिचर पाच, वैद्यकीय अधिकारी एक, आरोग्य सेवक चार, कनिष्ठ लिपिक एक. असा प्रकार महाराष्ट्र गुजरात सीमेलगतच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना अपुऱ्या कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकारी रिक्त पदे असल्याने आम्हाला त्रास सहन करावा लागतो. मात्र काही नागरिकांचे असे म्हणणे आहे की आम्हाला चांगल्या व उत्तम दर्जाची आरोग्य सेवा जाणून बुजून दिली जात नाही, म्हणून आम्हाला खाजगी दवाखान्यात जाऊन महागडी औषधी घेऊन परतावे लागते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.